स्तोत्रसंहिता 48. सीयोनेचे सौंदर्य व वैभव. कोरहाच्या मुलांचे संगीतस्तोत्र. 1. परमेश्वर थोर आहे, आमच्या देवाच्या नगरात, त्याच्या पवित्र डोंगरावर, तो स्तुतीस अत्यंत पात्र आहे. 2. उत्तर सीमेवरील सीयोन डोंगर, राजाधिराजाचे नगर, उच्चतेमुळे सुंदर व सर्व पृथ्वीचा आनंद आहे. 3. देव त्याच्या प्रासादांमध्ये आश्रयदुर्ग असा प्रकट झाला आहे. 4. कारण पहा, राजे एकत्र झाले व एकजुटीने चढाई करून आले. 5. हे नगर पाहताच ते विस्मित झाले व घाबरे होऊन पळत सुटले. 6. तेथे त्यांना कंप सुटला, त्यांना प्रसूतिवेदनांप्रमाणे वेदना झाल्या. 7. पूर्वेच्या वाऱ्याने तार्शिशची गलबते तू फोडतोस. 8. जे आम्ही ऐकले ते सेनाधीश परमेश्वराच्या नगरात, आमच्या देवाच्या नगरात पाहिले, ते हे की देव सर्वकाळ ते स्थिर राखील. सेला. 9. हे देवा, तुझ्या मंदिरात आम्ही तुझ्या वात्सल्याचे चिंतन केले. 10. हे देवा, जसे तुझे नाव तशी तुझी कीर्ती पृथ्वीच्या शेवटापर्यंत जात आहे. तुझा उजवा हात न्यायपूर्ण आहे. 11. तुझ्या न्यायकृत्यांमुळे सियोन डोंगर आनंद पावो, यहुदाच्या कन्या उल्हासोत. 12. सियोनेसभोवती फिरा, तिला फेरा घाला, तिचे बुरुज मोजा. 13. तिच्या कोटांकडे लक्ष द्या, तिच्या प्रासादांमधून फिरा, म्हणजे पुढील पिढीला तिच्याविषयी तुम्हाला सांगता येईल. 14. कारण हा देव आमचा सनातन देव आहे, तो सर्वकाळ आमचा मार्गदर्शक होईल.